नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सखाराम राठोड आणि तुम्ही पाहत आहात STR Agri Coach YouTube channel. कृषी मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो म्हणजे पीक विमा भरपाई वाढली. जे खरीप 2024 मध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांचं काढणी पश्चात जे नुकसान झालेले त्या संदर्भामध्ये पीक विमा भरपाईमध्ये वाढ झाली असून काही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा आलेला असून काही शेतकरी प्रतीक्षेत आहे. तर त्या बाबतीत विमा कधी भेटणार, तसंच याच्यामध्ये कोणकोणते विभाग यांना जे 29 जिल्हे आहेत त्यापैकी कोणकोणते जिल्हे याच्यामध्ये ह्या सगळ्या बाबतीत आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि STR Agri Coach YouTube चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील 29 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खात्यात स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगर अंतर्गत विमा हप्ता देण्यात येत आहे. या दोन ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना आतापर्यंत 3178 कोटी पीक विमा मंजूर झालेला असून त्यापैकी 1620 कोटी रुपये हे शेतकरी यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेले आहे आणि उर्वरित जे पीक विमा रक्कम आहे ती म्हणजे 1558 कोटी रुपये हे पुढील हप्त्यापर्यंत शेतकरी यांच्या खात्यामध्ये जमा होण्याचे संकेत कृषी विभागाने दिलेले आहे. राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगरच्या माध्यमातून भरपाई मंजूर झालेली आहे. विमा कंपन्यांना राज्याने जे पहिला हिस्सा दिलेले आहे त्या अंतर्गत स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती यानुसार या दोन ट्रिगरच्या माध्यमातून हे पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि जे पहिला राज्य शासनाने जे दिलेले पीक विमा कंपन्यांना जे हप्ता आहे त्या अनुषंगानं भरपाई देण्यास सुरुवात केलेली आहे. काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोग आधारित भरपाई राज्याने दुसरा हप्ता दिल्यानंतर जमा होईल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई निश्चित करण्याचे काम अजूनही सुरूच आहे. त्यामुळे नुकसान भरपाईची रक्कम ही वाढत आहे. राज्यातील 29 जिल्ह्यातील या दोन ट्रिगरच्या माध्यमातून जे दिलेले हप्ता आहे त्यामध्ये कोकण कोकणातील कोणत्याही जिल्ह्यामध्ये ह्या दोन्ही ट्रिगरच्या माध्यमातून अजून विमा मंजूर झालेला नाही. स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई मंजूर झालेले विभागनिहाय जिल्हा कोणकोणते ते पाहूया. तर त्यापैकी नंबर 1 पुणे विभाग, पुणे, अहमदनगर, सोलापूर हे पुणे विभागातून आहेत. तसंच कोल्हापूर विभाग, सातारा, सांगली, कोल्हापूर. त्याच्यानंतर नाशिक विभाग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर. त्याच्यानंतरचा जो विभाग आहे तो म्हणजे लातूर विभाग, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी. त्याच्यानंतर अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम. त्याच्यानंतर नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली ह्या 29 जिल्ह्यापैकी हे जे शेतकरी आहे 29 जिल्ह्यातील यांना आतापर्यंत जे मंजूर झालेलं विमा आहे ते म्हणजे 3178 कोटी असून त्यापैकी वाटप हे 1620 कोटी रुपये हे काही शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आलेले आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या आठवड्यामध्ये म्हणजेच उर्वरित रक्कम जी आहे ती म्हणजेच 1558 कोटी हे पुढील हप्त्यापर्यंत येण्याचे संकेत हे कृषी विभागाने दर्शवलेले आहे. कृषी मित्रांनो, माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्सला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून बरेच शेतकरी बांधव हे पीक विमाच्या प्रतीक्षेत आहे तर त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि STR Agri Coach YouTube चॅनलमध्ये जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.